वेळ काढून शॉपिंग करण्यास काही संबंधच नव्हता, शॉपिंगला काही स्कोप नव्हता, त्यामुळे गॉसिप करण्यात.
गोंडस गॉसिप.
गोंडस गॉसिपर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण Hemant Dhome.
Sleeping beauty. So Sayali आहे, सायलीला ॲक्च्युली चुलबुली असं म्हटलं गेलेलं आहे. सो त्याच्यावर तर मला यायचं नाही, म्हणजे काय होतं की म्हणजे
का तो चुलबुली म्हणाला असेल ना, मला खरंच सिरियसली काहीतरी बरं काही बोलला नसता तरी चाललं असतं की नाही ही sayali sanjeev एवढी ओळखही चालणार होती का असं पॉइंट करून अगदी चुलबुली.
म्हणजे हा म्हणजे त्याला ॲडजेक्टिव्ह आता तुला लागलेलं आहे की चुलबुली आहे.
पण मी आहे सगळं.
येस. सो आणि हीच सगळी धमाल, हेच हे जे चुलबुलीपणा आहे तेच घेऊन आपण झिम्मा रिलेटेड एक छान Rapid Fire करणार आहोत. So ready Sayali?
<clears throat> नीट प्रश्न विचार सोपे जरा.
Yes yes okay. So girls trip की सोलो ट्रिप?
अय्यो, girls trip.
झिम्मा किंवा झिम्मा टू ची favourite co-star?
Siddharth Chandekar. Siddharth Chandekar, कारण तो आमच्यात राहून तोही एक बाई झालेला आहे.
Yes. त्याला जास्त कळायला लागले असं तो प्रत्येक वेळेला म्हणतो.
अरे आम आमच्यापेक्षा जास्त त्याला आमचे मूड स्विंग्स आणि सगळं कळतं ग.
वा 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 वा.
त्याची बायको खूप सुखी आहे.
झिम्मा वन की झिम्मा टू?
नाही यार, झिम्मा थ्री.
तुम तुझ्याशिवाय जर झिम्मा वन किंवा झिम्मा टू मधली एखादी भूमिका करायची संधी मिळाली तर ती कोणती असेल?
शिवानीने जे केलेलं आहे ती झिम्मा टूची, कारण ते ब्रिलियंट कॅरेक्टर. रिंकूचं सुद्धा, पण ते मला कितपत करता येईल मला माहीत नाही. शिवानीचं मला असं होत होतं ना की अरे यार काय सुंदर, आणि तिने कडक काम केलेलं आहे, आउटस्टँडिंग काम केलेलं आहे. मी शिवानीला कधीही असं काम म्हणजे तिने वाळवी आणि सगळ्यात सुंदरच काम केलंय, पण हे खूप वेगळं काम होतं आणि तिने खूप सुंदर केलेलं आहे, खूप कंट्रोल्ड काम होतं. तर मला असं एक ॲक्टरला ग्रीडीनेस असतो ना की हे कॅरेक्टर पाहिजे, सो शिवानीचं कॅरेक्टर.
एक्झॅक्टली. वा. सो झिम्मा शूटवर असताना कशात जास्त मजा आली? शूट तर होतच, पण त्याशिवाय रूममध्ये गॉसिप करण्यात की वेळ काढून शॉपिंग करण्यात?
वेळ काढून शॉपिंग करण्यास काही संबंधच नव्हता, शॉपिंगला काही स्कोप नव्हता, त्यामुळे गॉसिप करण्यात. किंवा किंवा मी वेगळं उत्तर देईन, आम्ही तिथे खूप स्वयंपाक करायला लागलो होतो, कारण त्यामुळे पिठलं भाकरी बनवण्यात जास्त वेळ घालवला.
ट्रिपवर? हो हो, ह्याचे किस्से ऐकलेत मी. वा वा वा. सो ट्रिपवर असताना जर sayali sanjeevची बॅग उघडली तर ही गोष्ट मिळतेच मिळते.
मोबाईल नाही, खूपच बेसिक दिलं का मी उत्तर देणार नाही. खरं तर मला सगळ्याच गोष्टी मिळतील, इतकं माझ्या बॅगमध्ये सामान असतं ना की त्याच्यातून मला सापडत नाही. पण येस, परफ्यूम, कारण मला मी राहूच शकत नाही परफ्यूम शिवाय शिवाय
ट्रिपवर असताना ही skin care trip tip follow करते, because फार वेळ नसतो आपल्याला, पण ही तू नित्य नियमा नियमाने ही फॉलो करते.
काहीच नाही करत मी. मी काही Thank you.
तरीही इतकी छान दिसते.
मी खरंच काही नाही करत. आणि ट्रिपवर गेल्यावर काय स्किन केअर टिप फॉलो करायची हे मला कळेल, कारण मी गेलेच नाही आहे ट्रिपवर अजून. sayali sanjeev पर्सनली नाही गेली.
ओ, म्हणजे झिम्मा करायची वेळ झाली आता तुझी स्वतः.
खरंच झाली, खरंच झालेली आहे.
येस. बाहेरच्या देशा- देशात जेव्हा जातो फिरायला किंवा काय, तेव्हा मुलींसाठी जर एक टिप द्यायची असेल तर ती काय?
काहीच टिप नाही आहे माझ्याकडे बाहेरच्या देशात. पण मी खरंच सांगते, म्हणजे जर अशा कुठल्या देशात जात असाल जिथे खूपच काय म्हणू ड्राय वेदर आहे आणि खूप थंडी आहे,
जी आता होती तिथे तुमची वाट लागली.
जिथे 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 कुठे आम्ही गेलो होतो तिथे बाबा, इथे ना सगळे सगळे प्रॉडक्ट्स बरोबर ठेवायचे, कारण इथे ना धड थंडी असते, ना धड ऊन असतं, ना धड पाऊस असतो.
So be ready for every.
सगळे सगळे ऋतू तिकडे आपल्याला एका दिवसात बघायला मिळतात, त्यामुळे सगळे प्रॉडक्ट ठेवा. म्हणजे छत्रीही ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही सनस्क्रीनही ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही कोल्ड क्रीमही ठेवा.
सो हे एका अ, कोणाचं नाव घ्यायचंय झिम्मा टीम मधल्यांचं. ओके, सो झिम्मा टीम मधलं हे कोण आहे? सबका यार.
सबका यार सिद्धार्थ चांदेकर.
सगळं हे युनिव्हर्सल उत्तर आलं.
हो का?
हो, युनिव्हर्सल. गोंडस गॉसिप.
गोंडस गॉसिपर? तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हेमंत ढोमे.
हे पण एक्सपेक्टेड आहे म्हणजे. सुंदरी.
दिलं क्षिती.
अ, सुहास साई.
हा, सुंदरी सुहास.
हम्म, सुंदरी. बडबडी.
हे डिवाइड करून द्यावं लागेल का?
चार पाच जणांना एकत्र.
नाही, काय होतंय ना, मला खूप लोक दिसत आहेत याच्यात, पण त्याचं पुढचं जास्त ऍप बसलं तर असं म्हणून मी जरा गोंधळते. पण बडबडी रिंकू बडबडी एका पॉइंटला होते, सतत नसते ती, एका क्षणी ती बडबडी होते आणि मग त्याची जाम मजा येते.
हम्म.
तिला ना जरा असं रात्र व्हायला लागली ना की तिला झोप चढते आणि ती खूप बडबड करते.
ओ, खादाड.
शिवानी, सॉरी, पण काय काय खादाड म्हणजे खादाड नाही असं, पण फुडी आहे, पण पूर्ण नाही खाणार हा ती, ती एक तुकडा उचलेल, पण तिला हे पण हा आवडेल तिला.
फूडी आहे. थोडं थोडं सगळं पण हवंय ते पण. हो.
पण आणि सिद्ध्या पण आहे, दोघांना दिला मी डिवाइड करून.
Sleeping beauty.
Sleeping beauty Kshitij.
कमाल शेफ ह्यात तुझं नाव आलेलं आहे बरं. हा हा
माझं आलंय स्वतः आणि रिंकू.
हम्म. हम्म. तुमच्या दोघींचीही नावं आली, जी काय तुम्ही छान भाकऱ्या आणि जे काय बनवून लसणाची चटणी.
भाकरी भाकरी लसणाची चटणी मी भा- पिठलं आणि रिंकू म्हणजे भाकरी मला मी अशी भाकरी मी माझ्या आयुष्यात खाल्लेली नाही, त्याच्यामुळे
वा वा. येस, सो येस, या सगळ्या आपल्या मैत्रिणी आहेत, त्यांना जाता जाता एक टिप काय देशील आणि majja पिंकला सबस्क्राईब करायला सांगशील?
majja page, मज्जाच्या Majja पिंकला please like, share आणि सबस्क्राईब कराच तुम्ही, कारण आमच्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला तिकडे मिळणार आहेत आणि तुम्हाला आमच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तिकडे सबस्क्राईब तर करावंच लागेल.
pink pink pink.
आपण बाई म्हणून इतक्या कमाल आहोत आणि जे खरंच अवघड आहे, आपण ज्या पद्धतीने मी स्वतःला याच्यात ठेवून सगळं मी सांगते, कारण माझे वडील गेले त्यानंतर घर सांभाळणं कसं असतं, माझ्या आईसाठी ते घर सांभाळणं कसं जात असेल आणि ओव्हरऑलच, आणि हे मी फक्त मी माझा अनुभवलं म्हणून मी सांगते, पण माझ्यापेक्षाही किती भयंकर सिच्युएशनमधनं लोकं गेले असतील, माझ्या मैत्रिणी गेल्या असतील, तर त्या सगळ्यांच्या वतीने मी हे सांगते की आपण भारी आहोत, आपण ग्रेट आहोत. आणि हे जे म्हटलं जातं की एक स्त्रीच स्त्रीला खाली खेचते किंवा हे सगळं झूट आहे, हे सगळं खोटं आहे. स्त्रियांनी ठरवलं तर त्या एकमेकींना इतका कमाल सपोर्ट करतात.
तो येस, तिने सांगितलंय काय करायचं. तुम्ही सुज्ञ आहात, majja पिंकची आपले हक्काची मैत्रीण तुम्ही आहात ते दाखवून द्या आणि खूप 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 छान प्रतिसाद द्या. यांना कळवा, आम्हालाही कळवा. Thank you so much आणि ऑल the very best.
सगळ्या मला आलं पाहिजे हं, majja पिंकला टॅग करून आणि मला टॅग करून की आम्ही कसे ग्रुप ग्रुपने मस्त पिंक कलर घालून आपण जा.
Yes, येणार येणार. येस, जाणार आहेत आणि हे करायचं आहे आपल्याला. So yes, thank you so much, all the very best.
Thank you so much.
Thank you.